कोसळलेल्या मुसळधार पावसाने महाराष्ट्रातल्या तब्बल सत्तर लाख एकर शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. जीवाचं रान करून उगवलेली उभी पिकं शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत पुराच्या पाण्यात बुडाली आहेत आणि म्हणूनच आता राज्यभरात ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी जोर धरतीये. दरम्यान अनेक नेते आणि मंत्री मराठवाड्यात दौरे करून पाहणी करतायत आणि शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची मागणी करतायत. अशातच आता sharad पवारांनी दौरे बंद करून आता मदत करण्यास सुरुवात करा असं म्हणत सरकारला निशाणा केलाय. एकीकडे असं असलं तरी दुसरीकडे सरकारकडून थेट कर्जमाफीची शक्यता धूसरच असल्याचं सूत्र सांगत आहे. त्याऐवजी नुकसान भरपाईचे निकष बदलून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत देण्याबाबत चर्चा सुरू असल्याचं समजतंय. मात्र या बदललेल्या निकषांमुळे शेतकऱ्यांना मिळणारी नुकसान भरपाई ही थेट चाळीस टक्क्यांनी कमी होण्याचा धोका आहे. त्यामुळे हे निकष नेमके आहेत तरी काय आणि या नुकसान भरपाईतील बदलांमुळे शेतकऱ्यांना कोणते तोटे होऊ शकतात याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे राज्यात तब्बल सत्तर लाख एकर शेतीचं नुकसान झालंय. त्यामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांना होणारे नुकसान हे प्रचंड मोठं आहे. इतकंच नाही तर सरकारच्या नवीन जी आर नुसार एन डी आर एफ निकष लागू झाल्याने भरपाईची शक्यता धूसर आहे. ते कसं समजावते. यापूर्वी तीन हेक्टर पर्यंत मिळणारी मदत आता दोन हेक्टर पर्यंत मर्यादित झाली असून प्रति हेक्टर रक्कम कमी होण्यामुळे सरासरी चाळीस टक्के कपात होण्याची शक्यता आहे. उदाहरण द्यायचंच झालं तर सोयाबीन सारख्या पिकांसाठी आता पंधरा हजार रुपयांऐवजी नऊच हजार रुपये मिळतील. यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक, सामाजिक आणि दीर्घकालीन नुकसान होण्याची शक्यता आहे. याच संदर्भातील काही मुद्दे आहेत, आपण ते पहिले समजून घेऊयात. मिळालेल्या माहितीनुसार एकतर आर्थिक तोटा वाढणारे म्हणजे प्रति हेक्टर चाळीस टक्के कमी भरपाईमुळे शेतकऱ्यांना पन्नास हजार ते एक लाख रुपयांचा अतिरिक्त तोटा सहन करावा लागेल, ज्यामुळे शेतकरी आणखीनच कर्जबाजारी होईल. सोप्या भाषेत समजवायचं झालंच तर दीड लाख खर्चाच्या सोयाबीन पिकासाठी फक्त सहा हजार रुपयांची नुकसान भरपाई मिळेल. पुढे लहान शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते, कारण एक ते पाच एकर शेत असलेल्या चाळीस लाखांहून अधिक शेतकऱ्यांना दोन हेक्टर मर्यादेमुळे पूर्ण नुकसान भरपाई मिळणार नाहीये, ज्यामुळे त्यांचं वार्षिक उत्पन्न थेट तीस ते पन्नास टक्क्यांनी कमी होणार आहे. पुढे पिकांच्या उत्पादनात घट झाल्यामुळे देखील शेतकऱ्यांनाच याचा तोटा होईल, कारण अतिवृष्टीमुळे तीस हजार हेक्टरांहून अधिक क्षेत्रातील सोयाबीन, कापूस, तूर, मका ही पिकं उद्ध्वस्त झाली असून कमी भरपाईमुळे पुढील हंगामात बियाणे, खत खरेदी करता येणार नाहीयेत, ज्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन थेट वीस ते तीस टक्के घटेल. आणि एवढंच नाही तर मातीची सुपीकता देखील कमी होईल. अभ्यासकांनी दिलेल्या माहितीनुसार बदललेल्या निकषांमुळे शेतकऱ्यांचा कर्ज आणि व्याजाचा बोजा वाढण्याची आता शक्यता आहे, कारण भरपाई विलंबामुळे म्हणजेच पंचनामा प्रक्रिया उशिराने होत असल्याने शेतकऱ्यांना बँक कर्जांचं व्याज बारा ते पंधरा टक्के भरावे लागेल, ज्यामुळे दहा ते वीस टक्के अतिरिक्त तोटा होईल. इतकंच नाही तर मिळणाऱ्या कमी मदतीमुळे शेतकरी कुटुंबांना आरोग्य, शिक्षण खर्चासाठी तडजोड करावी लागेल, ज्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था पंधरा ते वीस टक्के कमकुवत होईल अशी भीती व्यक्त केली जाते. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी हे संकट दीर्घकालीन ठरेल, कारण सद्यस्थितीत माती वाहून जाणे आणि पूरग्रस्त शेत साफ करण्यासाठी निधी नसल्याने पुढील एक दोन हंगामात शेती उत्पादकता पंचवीस टक्क्यांनी कमी होईल, ज्यामुळे मराठवाड्याच्या दुष्काळग्रस्त भागात ओला दुष्काळासारखी परिस्थिती कायमच राहील. महत्त्वाचं म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार एकंदरीत हे बदल शेतकऱ्यांना तात्काळ दहा हजार कोटींच्या मदतीपासून वंचित ठेवतील, ज्यामुळे मराठवाड्याचे एकतीस पूर्णांक चोपन्न लाख शेतकरी दीर्घकाळ त्रस्त राहतील. हे मुद्दे लक्षात घेता तुम्हाला याची दाहकता समजते का? यावर अभ्यासकांनी देखील आपली नाराजी व्यक्त केली आहे. एकीकडे असं असताना दुसरीकडे मात्र अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलंय की अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी वेळ प्रसंगी नियम शिथिल करू. त्यामुळे अजित पवारांच्या या आश्वासनामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार की या संकट समयी सरकार निकष बदलून शेतकऱ्याला आणखीनच बेजार करणार, हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.